माणसाचं आयुष्य फक्त 3 पानाचं असतं. पहिल्या पानावर जन्म लिहिलाय, तिसऱ्या पानावर मृत्यू लिहिलाय आणि मधलं एकच पान म्हणजे आपलं आयुष्य. बाळा, आपली कोणाला तरी भीती वाटते याच्यापेक्षा तुला बघून कोणाला तरी आधार वाटतो हे जास्त महत्वाचं आहे. आणि त्याहीपेक्षा ढकलायला ताकद नाही लागत, एखाद्याला उचलायला ताकद लागते. जी माणसं स्वतःचा विचार करत रात्रभर जागी असतात त्यांच्या जागण्याला म्हणायचं जागरण. परंतु जी माणसं दुसऱ्यांचा विचार करत रात्रभर जागी असतात त्यांच्या जागण्याला म्हणायचं जागृती.
नमस्कार, विश्वशांती दर्शन चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि या चॅनलची संकल्पना आहे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराडजी यांची. आपण मागच्या भागामध्ये विश्वशांती संवादमध्ये डॉक्टर अभिजीत सोनवणे यांच्याशी संवाद साधत होतो आणि अतिशय मनस्वीपणे ते आपल्या आयुष्याची सगळी हकीकत सांगत होते आणि त्यांनी आत्तापर्यंत जे केलेलं खरंच उल्लेखनीय काम आहे त्याच्याबद्दल आपण ऐकलं. या भागामध्ये हा संवाद आपण पुढे असाच सुरू ठेवूयात. तेव्हा डॉक्टर नमस्कार आणि पुन्हा एकदा स्वागत आपलं या दुसऱ्या भागामध्ये. तुमचं हे सगळं काम चालू असताना म्हणजे वैद्यकीय मदत तर झालीच या सगळ्या गरजू लोकांना, पण त्यांना स्वतःच्या पायावरती उभं करण्यासाठी तुम्ही पुढचा प्रकल्प हाती घेतला आणि आता त्यांना काहीतरी शिकवावं, त्याच्यातून त्यांनी काहीतरी स्वतःचं अर्थार्जन करावं आणि स्वतःच्या पायावर उभं राहावं, हे सगळे प्रयत्न कसे सुरू आहेत?
आम्ही रस्त्यावरती काम करतो. मगाशी मी म्हटलं तसं यांच्यामध्ये काय पोटेन्शियल आहे, काय स्किल आहे, अशा लोकांना आपण त्यांचेच पोटेन्शियल आणि स्किल वापरून आपण त्यांना उद्योगधंदा व्यवसाय टाकून देतो. 10 वर्षात 300 लोकांना ह्या भिकेच्या दलदलीतून बाहेर काढलं. माझ्याकडे जर थोडी काही अशी काही जादूची पॉवर असती तर मी कदाचित 3 लाख लोकांना ह्याच्यातून बाहेर काढू शकलो असतो, पण ती नाहीये माझ्याकडे पॉवर. दुर्दैवाने I am not a superman, मी एक साधा सामान्य माणूस आहे. पण मग समाजामध्ये काही अशी माणसं आहेत की जी खरोखर सुपर पॉवर ज्यांच्याकडे आहेत, कोणाकडे सत्ता आहे, कोणाकडे पैसा आहे, कोणाकडे काय आहे, हा एक पार्ट. दुसरा पार्ट असा की माझ्याकडे बरीचशी माणसं अशी आहेत की त्यांना काहीच येत नाही
किंवा ते काही असे असेल की ते करू पण शकत नाही, म्हणजे फिजिकली ते फिट नाहीत असं पण असू शकेल.
काही करू शकत नाहीत, फिजिकली उठले तर बसता येत नाही, बसले तर उठता येत नाही, डोळ्याला नीट दिसत नाही, रस्ता क्रॉस करताना ऍक्सिडेंट होतात. त्यांना मी काय कामं देऊ, त्यांना कुठल्या कामाला लावू? तरी आम्ही अंध लोकांना वजन काटे दिलेत वगैरे वगैरे, त्यांच्यासाठी त्यांना जे जमेल ते. पण माझ्याकडे त्याच्याही पलीकडची लोक आहेत की जे काहीच येत नाही त्यांना, मग अशा लोकांना जर मला याच्यातून बाहेर काढायचं तर काय करावं लागेल? तर माझ्या डोक्यात होतं की आपण यांना काहीतरी स्किल शिकवावं. आता जर स्किल शिकवायचं म्हटलं, तुम्ही कुठेही काही शिक्षण तुम्ही काही घ्यायला गेला तर तुम्हाला पहिल्यांदा डॉक्युमेंट लागतं. आधार कार्ड द्या, 10वी पास आहे का, 12वी आहे का, ग्रॅज्युएट, ही डॉक्युमेंट्स आमच्या लोकांकडे नाही आहेत ना. आधार कार्ड नाही आहे ना. बरं, बँकेत गेला तुम्ही लोनसाठी तर यांना बँकेत खातं नाही, पॅन कार्ड नाही, रहिवासाचा दाखला नाही तुमच्या, म्हणजे तुम्ही कुठे राहता याचा प्रूफच नाही का, यांना आधार कार्ड नाही, तुमच्याकडे मतदानाचा अधिकार नाही, मग माणसाने जगायचं कसं? तर ही माणसं मग यांच्यासाठी शासनाच्या जी योजना आहे त्या गरिबांसाठी आहेत. मी खूप जपून शब्द वापरतोय. शासनाच्या ज्या योजना त्या गरिबांसाठी आहेत, भिक्षेकऱ्यांसाठी नाही आहेत. गरीब आणि भिक्षेकऱ्यांमध्ये फरक आहे. मी गरीब असेन तुमच्यापेक्षा, पण म्हणून मी रस्त्यावर जाऊन भीक नाही मागत. सो गरीब is different and भिक्षेकरी डिफरंट. भिक्षेकरी म्हणजे प्रॉपर रस्त्यावर जाऊन असे भीक मागतो तो. तर यांच्यासाठी शासनाकडे हव्या त्या योजना अजून नाही आहेत. मग यांना मी शिकवू कसा, काय करू? शिकवायचं म्हटलं तर रस्त्यात फुटपाथवर बसून तर नाही मी यांचं काही सगळं स्किल एखादं शिकवू शकत. मला जागा हवी होती एखादी, की मला एखादी जर अशी जागा मिळाली तर त्या जागेत मी या लोकांना बोलवेन, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे स्किल्स शिकवेन, सांगेन आणि त्याच्यातून एखादा रोजगार निर्मिती तयार करून त्याच्यातूनच जो काही निर्माण होणारा निधी आहे त्याच पैशातून आपण त्यांना पगार देऊ. तर मी मगाशी म्हटलं तसं अशीच एक देव माणूस म्हटलं तरी चालेल, दानिशभाई शहा, ते मला आयुष्यात भेटले आणि ते मला त्यांना हा प्रकल्प मी सांगितल्यानंतर ते म्हटले, अरे माझी एक बिल्डिंग, माझ्या बिल्डिंगच्या बाहेर एक आवार आहे, 2-2.5 हजार स्क्वेअर फूट असेल, बघ तुला आवडली तर कर तिथं. म्हटलं आवडायचं सर काय प्रश्न आहे, आणि मला ती द्या म्हटलं सर. तर त्यांनी आपल्याला ही मोफत जागा वापरायला दिली. ती जागा मी आणि दानिशभाई आम्ही दोघं आमच्या या पार्टनरशिपमध्ये आम्ही हा प्रकल्प एक सुरू करतोय. भिक्षेकऱ्यांना आणायचं आणि त्यांना इथं स्किल द्यायचे, त्याच्यातून जे रोजगाराच्या मधून ज्या काही वस्तू प्रॉडक्ट्स तयार होतील ते बाहेर विकायचे आणि ते विकून जे काही पैसे येतील ते द्यायचे. मला सांगायला अभिमान वाटतोय की आज याच जागेत आपण बसलेलो आहोत आणि हीच ती पवित्र जागा आहे जी दानिशभाईंनी मला दिली. हे सगळं त्या माणसाने दिलं,
म्हणजे योग्य प्रकारे त्यांचं सगळं साथ आणि मार्गदर्शन मिळालंय. आता या टप्प्यावरती कुठले कुठले प्रकल्प इथं राबवण्याचा विचार आहे?
साथ आणि मार्गदर्शन आहे. आम्ही 4 प्रकल्प करतोय. त्यातलं एक आहे, आमच्याकडे काही टेलर लोक आहेत जे भीक मागतात नाईलाजाने, आयुष्यात काही येतात, जशी माझ्यावरही कधीतरी अवस्था आली होती, त्यांच्यासाठी आपण इथं शिलाई मशीन घेतले, त्यांना आपण काही गोष्टी शिवायला लावणार आणि त्या गोष्टींची आपण विक्री करणार. हा एक प्रकल्प आहे. दुसरा, आम्ही इथे लिक्विड सोप तयार करतोय. मला सांगायला खूप आनंद आणि अभिमान वाटतो की मेहता लिक्विड सोपचे मेहताभाई जे आहेत त्यांनी संपूर्ण तंत्रज्ञान जे आहे ते आमच्या भिक्षेकरांना मोफत मी शिकवतो, मी स्वतः येऊन शिकवतो असं ते म्हटलेत. तर त्यांच्या मार्गदर्शनाने आशीर्वाद, खूप मोठा माणूस आहे, सिनियर आहेत खूप, तर त्यांच्या आशीर्वादाने आपण लिक्विड सोप इथं तयार करणार आहोत. आमचे भिक्षेकरी ते करतील. तिसरं, माझी आई भारती सोनावणे, ती ना असे खूप छान छान असे मोत्यांचे बुके, मोती म्हणजे खोटे मोती, मोत्यांचे बुके तयार करते आणि हे मोती दिसायला अत्यंत आकर्षक असतात आणि हा तयार केलेला एवढा मोठा असा छान बुके 5-1 वर्ष टिकतो.
हं, हं. हं, हं. हं, हं.
मग आम्ही रोटरी, लायन्स क्लब यासारख्या लोकांना सांगणार, तुमच्या कार्यक्रमात तुम्ही फुलांचे बुके आणता, कितीही महाग असले तिसऱ्या दिवशी कचऱ्यात फेकून जातात, त्याच्यापेक्षा आमचे बुके घ्या आणि 5 वर्ष वापरा आणि किंमत तुमच्या बुकेपेक्षा आमच्या बुकेची किंमत कमी आहे, शिवाय दिसतात त्या खऱ्या फुलांपेक्षा सुंदर.
हं, हं, हं. हं, हं. वाह! हं, हं. हं.
हा तिसरा सगळ्यात महत्वाचा चौथा प्रकल्प सर आमचा.
हं, हं, हं.
आम्ही काय करतोय की आपण बघतो की लोक देवाला म्हणजे धार्मिक स्थळामध्ये जाऊन फुलं वाहतात, फुलं तिथे एखाद दिवस राहतात आणि यानंतर सगळं निर्माल्य म्हणून जे काही असतं हे निर्माल्य उचललं जातं आणि नदीमध्ये जातं.
हं, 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 हं. हं.
किंवा जिथं धार्मिक स्थळं आहेत तिथं बाहेर जी फुलांची दुकानं असतात, जी फुलं विक्री होतात ती ठीक आहे, पण जी खाली उरलेली जी काही असतात, जी खराब झालेली आहेत, ही सुद्धा उचलली जातात, नदीत जातात.
हं.
म्हणजे काय होतं की हा कचरा जो काही आहे ते योग्य पद्धतीने त्याची विल्हेवाट लावली जाते आणि त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्वाचं नद्या प्रदूषित होत आहेत, नद्यांमध्ये हे सगळं निर्माल्य जात आहे.
हं, हं, हं. हं. हो, हो.
म्हणून आम्ही आता काय करतोय की आमच्या भिक्षेकरी समाज जी धडधाकट लोक आहेत, आम्ही त्यांना सांगितलं धार्मिक स्थळ जी काही आहेत तिथं आणि जिथं फुलांची विक्री होते तिथं जायचं, हा सगळा फुलांचा कचरा निर्माल्य जे काही असेल इथं आणायचं सेंटरला आणि मला द्यायचं, मी ते किलोच्या भावाने विकत घेईन.
हं, हं. हं. हं, हं. हं. हं.
आता तुम्ही जर एखाद्या भिक्षेकऱ्याला सांगितलं तो कचरा उचल तर उचलणार नाही, पण जर कचऱ्याला पैसे मिळतात म्हटलं तर आता तो कचरा उचलायला उलट मी का तू असं होणार आहे.
हं. हो, हो. बरोबर. हां, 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 हां.
त्याच्यामुळे हा कचरा उचलला जाईल, हा कचरा आमच्या सेंटरला येईल, नद्यात जाणं वाचला, नद्यांचं प्रदूषण होणार नाही.
हो. हं, हं. हं, हं. हं.
ऍटलिस्ट मी काय म्हणत नाही फार मोठा फरक पडणार आहे, पण आमचं आपलं एक त्या काय रामाला जसं त्या खारोटीने मदत केलेली तेवढा तरी आमचं हे होईल की कण तरी आमच्यापासून कमी होईल.
हं, हं, हं. <chuckles> बरोबर आहे. बरोबर आहे. हो. पण मला वाटतं संपर्क पण तुमचा आता खूप वाढला म्हणजे अख्ख्या पुण्यामध्ये आणि तुम्ही आता वेगवेगळ्या धार्मिक स्थळांशी आता आपण विषय काढला निर्माल्याचा सुद्धा, तर तुम्ही म्हणजे एक एक दिवस तुम्ही तो दिवस ज्या देवतेचा आहे तिथे जाऊन तुम्ही सगळा तिथे ते संपर्क करता अगदी सोमवारपासून रविवारपर्यंत.
आहे थोडासा. येस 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 येस.
तर हा सगळा किती हा मोठा संपर्क व्याप आहे आणि किती साधारण तुमच्यापर्यंत हे लोक पोहोचतील असं वाटतं, म्हणजे त्याची व्याप्ती किती आहे सगळ्या प्रकल्पाची?
आपण जशा माणसं एकमेकांना भेटीच्या वेळा देतो तसं आपण समाजामध्ये ना देवी देवतांना सुद्धा वार वाटून दिले, अपॉइंटमेंट देऊन ठेवलेले.
हं, हं. हं, हं.
तुम्ही जर बघितलं, सोमवार दिलाय शंकराला, मंगळवार दिलाय देवीला, बुधवार गणपतीला, गुरुवार साईबाबा स्वामी समर्थ दत्त, शुक्रवार अल्लाला, शनिवार मारुतीला, रविवार येशूला, आणखीन बरेच आहेत खंडोबा वगैरे वगैरे.
हं. हं, हं, हं. हं, हं. बरोबर. हं, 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 हं.
तर ज्या दिवशी ज्या देवाचा वार असतो ना त्या दिवशी तिथं भक्तांची गर्दी जास्त असते, आणि जिथं भक्तांची गर्दी जास्त असते बाहेर भिक्षेकऱ्यांची पण गर्दी जास्त असते.
हं, हं. हं, हं.
माझ्यासाठी दोघंही सारखेच आहेत. भक्त मंडळी आतमध्ये काहीतरी मागत असतात, भिक्षेकरी मंडळी बाहेर काहीतरी मागत असतात. भक्त आणि भिक्षेक दोघंही सारखेच आहेत, कोणी आत मागते कोणी बाहेर मागते. तर मी या बाहेरच्या बाहेरच्या भक्तांसाठी मी काम करतो.
हां, हां. बरोबर.
हे सगळे लोक मला एक गठ्ठा भेटतात तिथे.
वाह! <chuckles>
आणि रोज असे मी 4 स्पॉट करतो. पुणे, पिंपरी चिंचवडमध्ये माझे 60 स्पॉट आहेत एकूण मिळून.
हं, हं. हां, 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 हां.
रोज 4 केल्यानंतर 15 दिवसात माझे 60 स्पॉट कव्हर होतात.
आणि मला एक सांगावंसं वाटतं, म्हणजे मगाशी जसं डॉक्टरांनी उल्लेख केला, त्यांनी ती खास त्यांची जी व्हेकल आहे किंवा मोटरसायकल आहे ती बनवून घेतली, त्याच्यावरती सगळी औषधं, त्याच्यावरतीच डॉक्टर, त्यांचा एक सहकारी सुद्धा, आणि असे वेगळ्या ठिकाणी जाऊन तिथं ते पोहोचले की अक्षरशः म्हणजे ते लोक सगळे धावत येतात.
सगळं त्याच्यावरच असतं. कसं आहे सर, जगात प्रत्येकाला एकच आई असते आणि एकच बाप असतो. पण ह्या कामाने ना सर मला 200-300 आई मिळाल्या, 200-300 वडील मिळाले, 200-300 आज्या मिळाल्या, 200-300 आजोबा मिळाले.
वाह! हं.
या वयात मला आणि मनीषाला कमीत कमी 150 ते 200 पोरं आहेत. पेपरात बातम्या येतात नेहमी, जगातल्या या 10 श्रीमंत व्यक्ती, फोर्ब्स किंवा अजून कोणकोणते सांगतं जगातल्या या 10 श्रीमंत, भारतातले हे 10 श्रीमंत, महाराष्ट्रातले हे 10 श्रीमंत.
हं. हं, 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 हं. हं, हं, हं.
मला असं वाटतं सर या बातम्या खोट्या आहेत.
हं, हं.
श्रीमंतीची व्याख्या काय आहे सर माहितीये का? ज्याच्या घरात आई आणि वडील राहतात, ज्याच्या घरात आई आणि वडील राहतात तो खरा श्रीमंत माणूस.
हं. हं. हो. खरंच डॉक्टर, तुम्ही म्हटल्याप्रमाणे ज्या घरामध्ये आई वडील आहेत, जिथे आई वडिलांची पूजा केली जाते, तेच खरं भाग्यवंत आणि श्रीमंत म्हटले पाहिजेत. आता मला असं विचारायचं आहे की याबरोबर वृद्ध लोकांसाठी सुद्धा तुम्ही मदत करता, म्हणजे याच्यामध्ये वृद्ध असतातच, पण त्यांच्यासाठी काही खास करण्याचा विचार आहे का?
आपण खास करतोच आहोत. <clears throat> वृद्ध तुम्ही जर बघितले, हे जर वृद्ध पेपरला येतात, टीव्हीलाही दाखवतात, वेगवेगळ्या चॅनल्सवरती दाखवतात की रस्त्यात पडलेत लोक, पुणे, आपल्या पुण्यात तर आहेतच, मुंबईसारख्या ठिकाणी फुटपाथवर पडलेत, वर्षानुवर्ष तिथंच पडलेले आहेत.
हं.
म्हातारी माणसं असतात ही आता ना 70, 80, 90 वर्षाच्या टप्प्यावर आलेत.
हं, हं.
त्यांना कुठल्या आता शाळेत घालू मी, का यांना काही व्यवसाय शिकवू, काय करू यांचं?
हं.
आता एकच आहे की यांनी जावं तर चार भिंतीच्या आत जावं,
हं.
जावं तर अशा पद्धतीने जावं की त्यांच्या धर्माप्रमाणे त्यांच्यावर अंतिम संस्कार व्हावे, एवढीच एक अपेक्षा आहे माझी.
हं, हं, हं.
त्यांची तर कोणाकडूनच काही अपेक्षा नाही, अपेक्षा हीन आहे त्यांना, कोणाशीच कोणी नाहीच आहे त्यांचं या जगामध्ये. तर ही माणसं अशी रस्त्यावरती पडलेली आहेत, ही लोक का पडलेली असतात सर अशी माहिती आहे? हापूसचा आंबा बघा, आपण हापूसचा आंबा आणतो, हापूसचा आंबा खूप महाग असतो.
हं, हं. हं.
जेव्हा त्या कोयीला काही उरत नाही ना त्यावेळेला आपण ते डस्टबिनमध्ये किंवा बाहेर उकिरड्यामध्ये फेकून देतो.
हं, हं.
तसं ना सर काही लोकांचं आयुष्य असतं, त्यांच्या सुद्धा रस होता, ती सुद्धा गोड होती, त्यांच्याच मुला बाळा सुना नातवंड जे कोणी असतील, भाऊ वगैरे वगैरे, या लोकांनी त्यांचा जेव्हा त्यांच्याकडे रस आणि गोडवा होता तो सगळा रस आणि गोडवा खरवडून खरवडून काढून खाल्ला. आता बघितलं ह्याच्यात काहीच नाहीये, त्याचा काहीच उपयोग नाही आपल्याला. जशी कोय आपण कधी घरात जपून ठेवत नाही खाल्लेली, तशी ही कोय लोक रस्त्यावरती उकिरड्यावरती फेकून देतात.
तर ही माणसं तर आहेतच, परंतु समजून घ्या की ह्या अशा उपयोग करून घेतलेल्या, ज्यांचा आता कुणालाच उपयोग नाही, अशा पडलेल्या या कोयी आहेत.
बरोबर. हं. पण त्याच्यावरून एक विचार आठवला की तीच कोय जर रुजली तर अजून आंबे त्याच्यातून येऊ शकतात.
एक्झॅक्टली तुम्ही जे विचारलं वृद्धांसाठी काय करता, तर आम्ही तेच करतो.
हं.
मी आणि माझी बायको आम्ही काय करतो, लोकांनी या उकिरड्यात टाकलेल्या कोयी आहे ते उचलतो, आम्ही त्याला स्वच्छ करतो, साफ करतो आणि परत जमिनीत रुजवतो आणि त्याच्यापासून पुन्हा एखादा आंब्याचा हापूसचा आंब्याचं झाड तयार होतंय काय बघण्याचा प्रयत्न करतो.
हं, हं. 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 हं, हं.
म्हणजे प्रॅक्टिकली काय करतो, <coughs> आम्ही खरोखर रस्त्यात जाऊन त्यांना आंघोळ घालतो. माझ्या सामानामध्ये औषध गोळ्या वगैरे वगैरे आहेच आहे, परंतु दाढी कटिंगचं सगळं सामान माझ्याकडे असतं. मला जिथं वाटतं तिथं मी त्यांची दाढी कटिंग करतो.
हं, हं.
अंगावरती माझ्या पांढरा ॲप्रन असतो, गळ्यामध्ये स्टेथोस्कोप असतो.
हं.
लोकांना वाटतं हा गळ्यात स्टेथोस्कोप आहे, डॉक्टर आहे, पण नाही, फुटपाथवर बसून दाढी करतोय हा कुणाची तरी, मग नावी आहे का डॉक्टर आहे, असं कन्फ्युजन होतात.
हं, हं. हं.
आम्हाला काही लोक विचारतात, अहो तुम्ही नेमके कोण आहे, डॉक्टर आहे का न्हावी आहे?
हो. हो, हो.
तुम्ही म्हणतो मी डॉक्टर पण नाही, मी न्हावी पण नाही, मी फक्त माणूस आहे.
त्यांच्यातलाच एक आहे.
त्यांच्यातलाच एक आहे आणि त्यांच्यातलाच एक माणूस आहे.
हं.
तर आपण या लोकांना शुचिर्भूत करतो.
हं, हं.
आणि आता ह्या 10 वर्षामध्ये तुमच्यासारखी काही चांगली मंडळी आहेत ज्यांचे स्वतःचे आश्रम आहेत, माझ्याकडे तर काही नाही आहे, चार भिंती.
हं. हं, हं, हं. हं.
तर मी त्यांना रिक्वेस्ट करतो की बाबा मला एक अशी एक कोय सापडली, मला ही कोय तुम्ही रुजवाल का तुमच्या दारामध्ये?
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि मग ते मला नाहीत म्हणत नाही, हा त्यांचा मोठेपणा.
हं, हं.
तर मग ह्या ज्या पडलेल्या कोयी आहेत, ही जी पडलेली माणसं आहेत, अशी माणसं आपण तिथे उचलतो, त्यांच्या आश्रमामध्ये आपण ठेवतो.
हं, हं.
जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत त्यांचा मुलगा आणि सून म्हणून मी आणि मनीषा त्यांची काळजी घेतो. आणि जेव्हा हे जातात त्यावेळेला मुलगा आणि सून म्हणून आम्ही त्यांचे अंतिम संस्कार सुद्धा करतो. अशा प्रकारे वृद्धांसाठी सुद्धा सुरू आहे.
चालू आहे.
आणि ज्यांना शक्य आहे अशांना आपण पायावर उभं करण्याचा प्रयत्न करतो की नका बाबा भीक नका मागू, काहीतरी काम करा, मी येतो.
अजून हं. हं, हं. हं.
एक तर आजोबा होते, त्यांना काही गोष्टी विकायला दिलेल्या, त्यांना ते जमत नव्हतं, कसं करायचं काय करायचं.
हं, हं.
2 ते 3 दिवस मी त्यांच्या शेजारी विकायला बसलो होतो, ते आम्ही दोघं मिळून ते विकत होतो.
हं, हं. <chuckles> अरे बापरे!
<laughs> तर छान वाटतं, पण मस्त मजा येते याच्यामध्ये हे सगळं करताना.
<chuckles> आता हं. सोहम ट्रस्टचा आता या पुढच्या काळातला उद्देश काय आहे आणि कशा प्रकारे सोहम ट्रस्टची वाटचाल चालू राहणार आहे?
आता तर सध्या दानिशभाईंच्या कृपेमुळे आम्हाला एक रोजगार केंद्र तर मी सुरू केलेलं आहे.
हं.
या रोजगार केंद्रामध्ये साधारण 3 ते 4 प्रकल्प आपण चालवणार आहोत. याच्यातून जे काही प्रॉडक्शन आमचं तयार होईल, हे प्रॉडक्शन आम्ही बाहेर बाजारात विकून त्याच्यातून ह्या पगारातून आपण या सगळ्या जो भिक्षेकरी समाज आहे, जो आमच्याकडे काम करणार आहे, अशा लोकांना आपण पगार देणार आहोत त्याच्यातून.
हं, हं.
<clears throat> हा एक मुद्दा. पण कसं आहे सर की हे करायला एकच रोजगार केंद्र आहे, एकच मी भिकाऱ्यांचा डॉक्टर आहे, एकच दानिशभाई आहेत, तर याचं रेप्लिकेशन कुठेतरी व्हावं.
हं, हं. <chuckles>
भले ते मी करेन, माझी तेवढी ताकद वाढावी किंवा शासनाने करावं, मी हर तऱ्हेने त्यांना मदत करायला, माझा जे काही अनुभवातलं आजपर्यंत जे काही आलंय समजले, मी हे सगळं शेअर करायला तयार आहे.
हं, हं.
तसं हा एक मॉडेल प्रोजेक्ट आहे असं मला वाटतं. इथून काय आमचे प्लस मायनस काय येतं हे कळेल आणि याच्यानंतर याचं आपण रेप्लिकेशन करू शकतो.
हं, हं. हं, हं.
आणि हे जर रेप्लिकेशन केलं, शासनाने जर ठरवलं करायचं, असे 5-50 जर रोजगार केंद्र जर भिक्षेकऱ्यांसाठी उभे राहिले, कोणाला हौस आले बाहेर जाऊन भीक मागायची?
हो, हो. बरोबर.
यांना संधी नाही म्हणून ते मागतात. हा, काही लोक आहेत प्रोफेशनल, यांना कामधंदा नको म्हणून ते भीक मागतात, ठीक आहे, पण ज्यांना गरज आहे त्यांना तरी आपण हात देऊ.
हां. हं. हं, हं, हं. हं.
आणि जगामध्ये कोणीच कोणापुढे हात पसरू नये, कोणी याचक राहू नये, कधी कोणी भीक मागू नये, कधीही कोणाला भीक मागण्याची वेळ येऊ नये, याच्यासाठी हे सगळं उपद्व्याप सुरू आहेत.
बरोबर. हं, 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 हं. हं.
आणि मुलाला सांगितलं सोहमला, संस्था तुझ्याच नावावरती आहे, आयुष्यात विसरू नको की ह्या लोकांमुळे आपलं सगळं आहे, या लोकांच्या डोक्यावर, खांद्यावर, पाठीवर हात ठेवून आपण इथपर्यंत पोहोचलोय.
हां. हं, हं.
तर तुझ्या आयुष्यातला थोडा वेळ माझ्यासारखं नको 24 तास करू, नाही शक्य होत लगेचच, पण आयुष्यातला थोडा वेळ या लोकांसाठी सुद्धा दे.
हो, हो, बरोबर. नक्की.
आणि हे काम शासनाने मोठ्या प्रमाणात जर केलं तर खूप मोठ्या प्रमाणात भिक्षेकऱ्यांची संख्या इथून ते फटकन इथं झिरो नाही पण 1-2 वरती तरी येऊ शकतो.
हं. होऊ शकते. बरोबर. तुमची पत्नी, त्यांची साथ कशी लाभली आणि कुठल्या टप्प्यावर लग्न झालं? म्हणजे तुमचं शिक्षण, मग तुमच्या आयुष्यात आलेले प्रसंग आणि आता ती साथ कशी लाभतेय?
माझा जो स्ट्रगलचा पिरियड होता
हं.
हा सगळा इथपासून ते इथं येईपर्यंतचा सगळा तिने पाहिलेला होता
हं, हं, हं.
आणि तरीही ती लग्नाला तयार झाली. हे पहिलं तिचं ते मोठेपण.
हं, हं.
माझ्याकडे काहीही नव्हतं, मी कफल्लक होतो डॉक्टर असून सुद्धा.
हं, हं.
अशा वेळेला केवळ माझ्यावर विश्वास ठेवून ती लग्नाला तयार झाली. तर सुरुवात तिच्या साथीची सुरुवात तिथपासूनच आहे खरं तर.
हं, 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 हं.
आणि आता हे जे काही ती जेव्हा आमच्याकडे 5 लाख रुपये पगार होता तेव्हाही ती तितकीच हॅपी होती, आणि जेव्हा 5 रुपये नव्हते, आमचे खायचे वांदे होते, त्यावेळी सुद्धा ती तितकीच हॅपी होती.
हं, हं, हं.
दोन्ही ठिकाणी मला तिने तेवढीच साथ दिली.
हो.
आणि संस्थेची जी आमची सोम ट्रस्ट आहे तिची अध्यक्षा ती आहे, माझ्या कामामध्ये ती मदत करते, सगळ्या गोष्टींमध्ये मला ती मदत करते.
हो.
जी माझी माणसं आहेत यांची पण ती आई झाली.
हां, हां. हां. म्हणजे त्यांचा पण पूर्ण ते तुमच्याबरोबर फील्डवरती पण येतात आणि या सगळ्यांशी.
त्याच्यामुळे या माझ्या बरोबर नसते ती, नाही माझ्या पुढे असते.
हां. हो, वाह!
<laughs> कुणीतरी म्हणतं ना की मी तुझ्या पाठीशी आहे, हं पाठीशी आहे म्हणणारे म्हणजे पुढे तुम्हीच राहायचं, मी मागे थांबतो असं असतं.
<chuckles> हं. हो, हो. बरोबर, बरोबर. वाह!
मी तुझ्या पाठीशी आहे, बिनधास्त कर काय करायचं ते.
हां, हां. हं.
किंवा कोणीतरी म्हणते मी तुझ्या सोबत आहे, तुम्ही इथे आहात मी इथे, मी तुझ्या सोबत आहे.
हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
ही त्याच्या पुढे जाऊन म्हणते की आधी मी नंतर तू.
हां. <chuckles> एक खूप चांगलं.
तर असं ते, ती माझ्या बरोबर नाही, ती माझ्या पाठीशी नाही, तर ती माझ्या खूप पुढे आहे, मी तिच्या मागे ऍक्च्युली.
हां, पुढे. <chuckles> हे सगळं आपण कार्य जे आपण इथपर्यंत आणलेलं आहे, अर्थातच ते सगळे लोक ते तुमचेच झालेले आहेत. पण लौकिक अर्थानं इतर संस्थांकडून किंवा इतर काही संघटनांकडून, शासनाकडून तुमचं कशा प्रकारे कौतुक झालंय?
मी भाग्यवान याच्यासाठी म्हणतो की बऱ्याचशा लोक काम खूप करतात, त्यांना ज्या काही गोष्टी मिळतात ना ह्या सगळ्या मरणोत्तर असतात त्यांच्या, त्या बिचाराला नाही बघता येत.
हं.
मी या अर्थाने काय म्हणूयात आपण नशीबवान आहे मला वाटत नव्हतं हे मला मिळालं, म्हणजे हे पुरस्कार हे एवढं सगळं माझ्यासाठी आहे असं.
हं, हं.
तर हे मला बघायला मिळालं. हा सगळा समाजाचा मोठेपणा आहे. समाजात जी मोठी मंडळी आहे, जी दुसऱ्याचं कौतुक करणारी मंडळी आहेत, अशा मंडळींनी केलेले हे अनंत सत्कार, अगदी आपल्या बोलीभाषेत म्हणायचं तर गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत आणि दिल्लीपासून ते बाहेर आंतरराष्ट्रीय काही देशांपासून सुद्धा.
हं, हं, हं. बरोबर.
पण सर तुम्हाला सांगतो, ह्या पुरस्कारांपेक्षा सुद्धा ना माझ्याकडे अशा काही गोष्टी आहेत की त्या पुरस्काराच्या खूप पलीकडे जातात. तुम्हाला एक सांगतो सर, पुरस्काराचा प्रश्न विचारला तर माझ्यासाठी हे पुरस्कार आहेत आणि मी ऋणी आहे त्याबद्दल, त्यांनी ते जे काही <clears throat> कौतुक केलं त्याच्याबद्दल.
हं, हं. बरोबर.
एक माझ्याकडं मुलगा आहे, रस्त्यात पडून होता, कोविडच्या काळातली गोष्ट आहे, रस्त्यात पडून होता.
हं, हं, हं.
लोकांनी मला फोन केला, डॉक्टर एक कोणीतरी माणूस मेलाय, त्याला बघा.
हं, हं, हं.
मी गेलो, बघितलं, जिवंत होतं, त्याला ऍडमिट केलं, सगळं केलं, व्यवस्थित केलं त्याला. त्याला नंतर कळलं, त्याला गॅरेजचे सगळे म्हणजे फिटर होता तो, गॅरेजची कामं येतात, त्याला एका ठिकाणी जॉब लावून दिला, मस्त काम करायला लागला तो.
हं, हं.
किंवा जिथं पडून होता मला पुन्हा तो कधी दिसला नाही. एकदा चुकून असं चाललो होतो तर तो आणि एक आजीबाई त्याच्याबरोबर होती आणि मला त्यांनी सुरुवातीला सांगितलं, सर मला कुणीच नाही हो या जगामध्ये, मी एकटा आहे, असं तसं तसं.
हं, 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 हं.
आणि चालून मला अगदी अचानकपणे तो आणि एक आजी मला दिसले. मी थांबलो, कसं काय रे बाळा वगैरे वगैरे ते झालं.
हं, हं.
त्याला म्हटलं हे कोण रे?
हं.
आई आहे म्हणे माझी. म्हटलं आई आहे तुझी?
हं.
हो आई आहे माझी. म्हटलं तू आधी मला खोटं बोलला, मला म्हटलं कुणीच नाहीये.
हां. हं, हं, हं.
सर मी रस्त्यात रडलो होतो सर त्यावेळेला, हे त्यानं जे सांगितलं ते.
हं, हं. हो, हो, हो.
तो म्हटला सर मी रस्त्यात पडलो होतो, मेलो म्हणून लोकांनी तुम्हाला सांगितलं, मला तुम्ही आज उभं केलं.
हं, हं.
मला ही मावशी ना रस्त्यात पडलेली दिसली, आता मी कमवतो, मी त्याला XYZ हॉस्पिटलमध्ये नेलं, मी तिच्यावर उपचार केले, तिला विचारलं चल तुला घरी सोडतो, ती म्हटली मला मुलबाळ कुणी नाहीये.
हं, हं. हं.
तर सर मी आई दत्तक घेतली,
अरे बापरे! <chuckles> हं, हं.
सर मी आई दत्तक घेतली सर, मी तेव्हाही रडलो होतो रस्त्यावरती. त्याला किती जाणीव आहे या गोष्टीची सर. बघा हा पुरस्कार जो आहे ना सर, ह्या कशातही तुम्हाला नाही, तुम्ही त्याचं काउंटिंग करू शकत नाही.
हं, हं, हं. हं. तुलना नाही करता येणार. संवेदनशील माणसाला नक्कीच त्यांच्याशी हा जो सगळा संवाद झाला तो मनाला भावेल आणि कुठल्या तरी पद्धतीने या कार्यात कसा हातभार लावता येईल हे प्रत्येक जे मन आहे ते विचार करेल निश्चितच.
फक्त एक मेसेज द्यायचा आहे समाजाला, तुमच्या माध्यमातून देतो.
हो, हो, हो. Yes, yes, yes.
लोक मला नेहमी विचारतात की डॉक्टर आम्ही तुम्हाला कशा प्रकारे मदत करू, काय तुम्हाला मदत करू. जर आपल्याला जे लोक ऐकतायत बघतायत त्यांच्या मनात जर हा प्रश्न आला की या डॉक्टरला आपण कशी मदत करावी, तर त्यांना मी सांगतो की मला कशी मदत करायची आहे. माझ्यासाठी एकच काम करा, फक्त एकच गोष्ट माझ्यासाठी करा. आयुष्यात जर तुम्हाला कधी कुठं भीक मागणारी व्यक्ती जर दिसली तर त्या भीक मागणाऱ्या व्यक्तीला पैसे नका देऊ, त्या भीक मागणाऱ्या व्यक्तीला पैसे नका देऊ.
पैसे दिले की तो परावलंबी होतो. त्या व्यक्तीला मदत नक्की करा. आता भीक आणि मदत कदाचित ऐकायला कन्फ्युजिंग वाटतं की भीक आणि मदत डॉक्टर सेमच आहे. तर भीक म्हणजे आपली कुठली गोष्ट, आपली कुठली ऍक्शन ज्याच्यामुळे समोरची व्यक्ती परावलंबी होते त्याला म्हणायचं भीक. पण आपली कुठली गोष्ट, आपली कुठली ऍक्शन ज्याच्यामुळे समोरची व्यक्ती स्वतःच्या पायावरती उभी राहते त्याला म्हणायचं मदत. तर कुठली गोष्ट अशी करू नका ज्याच्यामुळे परत तो खड्ड्यात पडणार आहे. तुम्ही भीक दिली त्याला पुन्हा इच्छा होणार, मोह होणार, आज 10 रुपये मिळाले उद्या 20 मिळतील, माणूस आशेवर जगत असतो. आज तुम्ही भीक देऊन तुम्हाला आत्मिक समाधान मिळतंय, चला मी आज कोणाला तरी मदत केली, ही मदत नाही करत तुम्ही, त्याला खड्ड्यात ढकलताय अजून. तर कधी जर भिक्षेकरी व्यक्ती जर तुम्हाला कोणी दिसली तर त्याला पैशाच्या स्वरूपात भीक नका देऊ, मात्र त्याला तुम्हाला उभं करण्याच्या स्वरूपात काही मदत करता आली तर ती मात्र नक्की करा. तुमच्याकडे काही छोटंसं काम असेल ते काम द्या त्याला, तुमच्याकडे काही गाडी पुसायचं काम असेल ते काम द्या त्याला. मी काय फार मोठा काही लगेच त्याला काही आपल्याला बिझनेस टाकून द्यायचा नाही, परंतु छोटी छोटीशी कामं द्या. एखादी मावशी भेटली तिला सांगा, बाई अंगण झाडाला येत जा, मी तुला रोजचे काहीतरी अमुक अमुक पैसे देईन, साडी देईन, काहीतरी देईन. या स्वरूपात त्यांना तुम्ही द्या. त्यांना त्या जे मिळतंय मला त्याची किंमत कळू द्या. हा, फक्त आत्मिक समाधान. मग आपल्याकडे दान या स्वरूप शब्दाला खूप महत्व आहे, पण तुम्ही हे भीक देऊन दान करत नाही आहात, तुम्ही त्याला उलट पापात पडत आहे तुम्ही, असं मला वाटतं. तुम्ही त्याला परत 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 तो उठून बाहेर येण्याचा प्रयत्न करू, तुम्ही परत पैसे देऊन त्याला खड्ड्यात टाकताय. तर माझी एका समाजाला विनंती आहे की मला जर डायरेक्टली मदत करायची असेल तर तुम्ही भीक देणं आजपासून आत्तापासून बंद करा, मात्र एखाद्याला उठून उभं राहायला नक्की मदत करा, एखाद्याला अडल्या नडलेल्याला हात नक्की द्या, त्याला उठून उभं राहण्यासाठी मात्र नक्की मदत करा. Thank you so much sir.